आज सकाळीच 8 वाजता मला अंगणवाडीत जायचं काम पडलं, कारण की मुलांचं THR आला होता. THR म्हणजेच टेक होम राशन, जे की तुम्हाला यात दिसत असेल, या मोठ्या मोठ्या पन्न्यात आहे. अंगणवाडीत येऊन अशा प्रकारे आधी यांच्याकडून खाऊ उतरून घेतला. यामध्ये असते तूर डाळीचे पॅकेट, मूग डाळीची खिचडी, सेरेलॅक. आणि त्यानंतर खाऊ उतरवल्यानंतर त्यांच्याकडून अशा प्रकारची पावती घेतली, खाऊ चेक केला आहे की नाही बरोबर म्हणून एक पावती माझ्याजवळ ठेवली आणि झेरॉक्स त्यांना दिली. आणि हे बघा, अशा प्रकारे मुलींना, किशोरवयीन मुलींना तसेच गरोदर मातांना अशा प्रकारचं सेरेलॅक, तूर डाळ, मूग डाळची खिचडी असे पॅकेट वाटप करतात. तुमच्याकडे पण असा खाऊ येतो का? त्यानंतर 10 वाजता रेडी होऊन पुन्हा मी निघाली माझ्या जॉबवर जाण्यासाठी. आज होता आमच्या अरहमचा बड्डे. बघा, अशा प्रकारे आम्ही आज त्याचा बड्डे अंगणवाडीत सेलिब्रेट केला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Arham, happy birthday to you. पहले इसको दे ना छोटी को. हाँ, छोटी को दे, उसको बांटने दे.
अशा प्रकारे त्यांनी सर्व मुलांना बिस्किट वाटले, मस्त बर्थडे सेलिब्रेट केला आणि त्यानंतर सगळ्यांनी बिस्किट एन्जॉय केले. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि हो, माझ्या अंगणवाडीतील मुलं तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.